सांगली लोकसभेची जागा शिवसेनेला सोडली तर काँग्रेस लढणार, जिल्ह्यातील नेत्यांनी दिला श्रेष्ठींना इशारा. सांगली लोकसभेच्या जागेचा तिढा गेल्या चार ते पाच दिवसापासून अद्यापही सुरूच आहे. अद्यापही ही जागा महाविकास आघाडीने कुणालाही सोडलेली नाही. मात्र सध्या जिल्ह्यात सर्वत्र अफवांचे पीक आहे. वेळोवेळी जागा शिवसेनेला सोडली, जागा काँग्रेसला सोडली अशा बातम्या येत आहेत. मात्र दोन दिवसापूर्वी सांगली लोकसभेची जागा शिवसेनेला सोडली तर काँग्रेस लढणारच असा इशारा जिल्ह्यातील नेत्यांनी मुंबई येथे पक्षश्रेष्ठीसमोर दिलेला आहे. शिवसेनेच्या बावीस जागांची एक यादी व्हायरल झालेली आहे. त्या शिवसेनेच्या यादीमध्ये सांगली मतदारसंघाचा समावेश आहे. त्यावरून काँग्रेस नेत्यांनी नाराजी व्यक्त केली. काँग्रेस महासचिव के सी वेणुगोपाल यांची डॉक्टर विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने भेट घेतली. जिल्ह्यात काँग्रेस सतरा वेळा लोकसभा जिंकली आहे. दोन हजार चौदाला मोदी लाटेत पराभव झाला. दोन हजार एकोणीसला ही जागा सोडावी लागली. सांगली काँग्रेस मजबूत आहे आणि वेळोवेळी परिस्थिती विजयासाठी अनुकूल आहे. केवळ कुणाच्या तरी हट्टासाठी सांगली पणाला लावू नका असा आग्रह धरला. प्रदेश काँग्रेसने आम्हाला मान्यता द्यावी, आम्ही मैत्रीपूर्ण लढतीला तयार आहोत असेही काँग्रेसच्या नेत्यांनी यावेळी सांगितले. त्यामुळे एकंदरीत सांगली लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीच्या जागाचा तिढा हा कायम आहे. सध्या संपूर्ण सांगली जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यामध्ये सध्या महाविकास आघाडीच्या उमेदवाराची जोरदार चर्चा होताना दिसत आहे. त्यामुळे एकंदरीत संपूर्ण सांगली जिल्ह्याचे लक्ष उमेदवारी कोणाला मिळणार याकडे लागून राहिले आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.